Kileark भागामध्ये सराईत गुंडाने मैत्रिणीवर गोळीबार केलाय. सराईत गुन्हेगार सय्यद फैजल उर्फ तेजानं मैत्रिणीवरच गोळीबार झाडली. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगाव यांच्याकडे. माधव, काय नेमकं घडलेलं आहे?
रात्री बाराची ही घटना आहे. सय्यद फैजल उर्फ तेजा हा सराईत गुंड आहे. तो काही दिवसापूर्वी जेलमधून सुटला होता. त्यानंतर तो मैत्रिणीसोबत किलेअर्क परिसरामध्ये राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. दोन दिवसापूर्वी तो आणि त्याची मैत्रीण त्याच्या घरी आले होते. रात्री काहीतरी वाद दोघांमध्ये झाला आणि त्यानंतर थेट त्यांनी त्या मैत्रिणीवर गोळी झाडली. गोळी झाडल्यानंतर ती गोळी मैत्रिणीच्या हाताला लागली. सध्या तिच्यावर घाटी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. मात्र हा सराईत गुन्हेगार त्याच्याजवळच्या पिस्तूल कसं आलं, त्याचबरोबर पोलीस त्याच्यावर मागावर नव्हते का असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा सराईत गुन्हेगार, त्याच्यावर बलात्कार, त्याच्यानंतर मारामारी, हत्या, चोरी, दरोडे असे प्रकरण आहेत. आणि नुकतंच एप्रिल महिन्यामध्ये टीव्ही सेंटरमध्ये एका ऑटो चालकाला गंभीरपणे त्यांनी दुखापत केली होती, खून करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस त्याची धिंड सुद्धा पोलिसांनी काढलेली होती.
हम्म.
तरीही त्याची कारनामे काही संपता संपेना. आता पोलीस काय कारवाई करतात ते पाहावं लागेल.
ठीक ठीक धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी माधव.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.